नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शास्ताखानाच्या छाप्यानंतर महाराजांनी लगेच 8 दिवसात कोकण स्वारी काढली. या मोहिमेत त्यांना कोकण प्रांतात वर्चस्व वाढवता आले. शास्ता खानाने 3 वर्ष मुलूक बेचिराख केला होता. प्रजेला पुन्हा प्रस्थापित करण्याकरता प्रचंड पैसा लागणार होता. पुण्यात जसवंतसिंह तट देऊन बसला होता, त्यामुळे तो मुलूक सुरक्षित नव्हता. कोकण अस्थिर असल्याने कोकणाचा हवा तसा महसूल येत नव्हता. राज्यावर बसलेला लढाईचा अखंड ताण, पागा आणि शिलेदार यांचा वाढता ताण यामध्ये राजांची स्थिती फार बिकट झाली होती. हा खर्च भरून काढण्यासाठी कुठेतरी मोहीम आखणे जरुरी होते. एका पहाटे सगळे सदरेवर असताना अहमदाबादेचा मोगली खलिता आला. त्यात महाबत खानाने पठ्ठणचं बंड मोडण्यासाठी महाराजांना बोलवलं होतं. या संधीचा फायदा घेतला तर औरंगजेबाचा राग शांत होईल व त्याचा मोहिमेस फायदा होईल. संध्याकाळी राजे जिजाबाईसह महालात आले. महाराज मासाहेबांना म्हणतात, मासाहेब, खर्चाचा ताण कमी करण्यासाठी आम्ही सुरतेची मोहीम आखली आहे. ही सुरत म्हणजे मोगलांची तृप्ती. लक्षवेधी रुपये नुसते कररूपानं मोगलांना मिळतात. मक्केच्या हाजाची तीच वाट. ती सुरत लुटून आम्ही आमची नुकसान भरपाई करायचा ठरवलं आहे. त्यावर मासाहेब म्हणतात, सुरत हा लांबचा पल्ला आणि मोगली मुलखाचा, कोणी आडवं आलं तर? महाराज म्हणतात, मासाहेब, गेले 4 महिने आमचे शेकडो नजरबाज इथून सुरतेपर्यंत पसरलेले आहे. त्यांनी माहिती दिली आहे, सुरतेला तट नाही, शिवबंदी नाही. मोगली राजांच्या वेढ्यात सुरक्षित असलेली सुरत खास उद्यानात वावरणाऱ्या निर्भय राजपुत्रासारखी नांदते. शत्रूचं भय तिला नाहीच. आम्हाला कोणी आडवं येणार नाही. ते असे की तिकडे शहजादा मुअज्जम औरंगाबादेला आमच्या स्वारीला तोंड देण्याची तयारी करतो आहे. तशी आम्ही हूल उठवली आहे. गोव्याच्या आमच्या स्वारीच्या बातमीनं पोर्तुगीज भ्याले आहेत. आदिलशाही आपला मुलूक सांभाळण्यासाठी जागरूक होऊन बसली आहे आणि खुद्द आम्ही मोगलांच्या मदतीला जाणार आहोत, तेही इमानी सरदार म्हणून. हे कळल्यावर कोण आडवं येणार? दुसऱ्या दिवशी पहाटे कुचाचा नगारा दुमदुमला. तुताऱ्याचे आवाज, शिंगणाचे आवाज होऊ लागले. जव्हार मार्गे राजे सुरतेकडे कूच करीत होते. दिवसा रानात विश्रांती व रात्रीचा प्रवास यामुळे राजांच्या मजलीची कुणाला नोंदही झाली नाही.
सुरत त्यावेळी वैभवाच्या कळसाला पोचली होती. औरंगजेबाला नुसत्या कराचे 10 लाख रुपये वर्षाला मिळत होते. साऱ्या देशाचे व्यापार केंद्र म्हणून सुरतेचा लौकिक होता. इंग्रज, वलंदेज, हबशान, तुर्क हे लोक याच बंदरातून व्यापार करीत असतात. नाना देशीचे, नाना वेशांच्या लोकांनी या शहराला शोभा आणली होती. मोगलांचा सरदार इनायत खान निर्धाकपणे शहरावर सत्ता गाजवत होता. इंग्रज ऑक्झेंडन त्याची वखार राखीत होते. यामध्ये महाराजांचे जे हेर आहे सुरतेत पसरले होते. तिथे तिथल्या लोकांकडून कशी माहिती काढून घ्यायचे हे समोर लक्षात येईल. शहरातील जकातघर शांत होते. नेहमी तिथे गडबड दिसायची, पण गोदीत जहाज न आल्याने तिथे फारशी धावपळ दिसत नव्हती. जकात घरापुढे नेहमी जागरूकता असे. सुरतेत येणारा माल व बाहेर जाणारा माल कसून तपासला जाईल. जकात नाक्यासमोर असलेला मोमीन हा तिथे जकात कामगार म्हणून काम करत होता. हा महाराजांच्या हेरापैकी एक होता. मोमीन उभा असताना एक पहारेकरी म्हणाला, "क्यों मोमीन, खडा क्यों?" मोमीन म्हणाला, "आज काम मिळेल असं दिसत नाही." "अरे, दररोज काम कुठलं? आज सगळा थंडा कारभार आहे. जा, गोदीत जा." "कालच जाऊन आलो, पण गोदीत एक गलबत नाही." तिकडे इंग्रजांच्या वखारीजवळ असलेल्या छपरीबाहेर बाबूल घोड्याला नाल लावण्याचं काम करायचा. हा पण महाराजांचा हेर होता. घोड्यांना नाल लावण्याच्या बहाण्याने तो हवी ती माहिती तिथल्या अधिकाऱ्याकडून काढण्यात पटाईत होता. त्यातच सोबत एक हेर भिकारी म्हणून तिथल्या बारीक सारीक गोष्टीवर लक्ष ठेवायचा. गुप्तहेरांनी माहिती काढली, विरजी होराचा गलबताचा महाल तयार झाला आहे. 2-3 दिवसात गलबत तयार होईल. तिकडे सुभेदार इनायत खानाच्या हेरांनी माहिती दिली की शिवाजी महाराज सुरतेजवळ आले आहे. पण इनायत खान हे या गोष्टीवर विश्वास न ठेवता जासुदांना दटावून घरात परत पाठवले. पाठोपाठ आणखी एक स्वार येऊन दाखल झाला. त्याने इनायत खानला बातमी दिली, "हुजूर, कोणीतरी मोठा सरदार मोगली फौजांना मदत करण्यासाठी अहमदाबादेला जात आहे." इनायत खानला या बातमीने खुश झाला, पण शहरात चिंतेचे वातावरण होते. खुद्द इंग्रज व वलंदेज इनायत खानकडे गेले. त्यांनी त्याला सूचित पण केले, पण इनायत खानला या गोष्टीवर विश्वास नव्हता. इनायत खानने आपल्या जासूदकडे आलेल्या मराठा सरदाराकरता निरोप पाठविला, "आपको सूरत दाखल होने की जरूरत नहीं. तुमच्या आगमनामुळे प्रजा घाबरली आहे. तरी तुम्ही परस्पर अहमदाबादेला जावं."
इंग्रज व गोलंदाजांनी आपले हेर खरी परिस्थिती माहिती करण्यासाठी पाठवले. आलेला सरदार हा दुसरा कोणी नसून खुद्द शिवाजी आहे ही हेरांची खात्री होती, कारण राजापूरच्या हल्ल्याच्या वेळी दोघंही शिवाजींना पाहिले होते. ऑक्झेंडेन म्हणाला, सुभेदार जरा होशमध्ये या. तुमचा जासूस शिवाजीने गिरफ्तार केला आहे. शिवाजीच आलेला आहे. आमचा वखारीचे रक्षण करणं तुमचं कर्तव्य आहे. तिघे बोलत असतानाच महाराजांचा वकील आला. त्याने महाराजांचा संदेश त्यांना ऐकवला. उद्या दुपारी सूर्य मस्तकावर येण्याच्या आधी शिवाजी राजे सुरतेत पोहोचत आहेत. तेव्हा तुम्ही स्वतः आणि शहराचे धनाढ्य व्यापारी बहरजी बोहरा, हाजी कासम आणि हाजी सय्यद बेग यांनी राजांना भेटून खंडणी निश्चित करून द्यावी, नाहीतर शहरात आग आणि तलवार चालू. इकडे भल्या पहाटे इनायत खान आपल्या बायका मुलासह किल्ल्याच्या आश्रयाला गेला. सुभेदार पळाला, व्यापारी पळून गेले. शहरात एकच हाहाकार उडाला. राजांचा तड बसताच सुरतेकडून बाहेर पडणे अशक्य बनले होते. राजांचे हेर राजांना भेटण्यास आले. आतील सगळी माहिती हेरांनी महाराजांना दिली. कुठे, किती आणि कशा स्वरूपात संपत्ती लपवून ठेवली आहे. महाराजांनी दिलेल्या पत्राची सायंकाळपर्यंत वाट पाहिली. कोणी प्रतिसाद न दिल्यामुळे सुरतेत दहशत बसेल अशी लूट करून या असा आदेश दिला. इंग्रजांस पत्र लिहिले, आम्ही मोगलांच्या वैराने आलो आहोत. आम्ही इंग्रजांना व वेलेंजांना धक्का देण्यास इच्छा नाही. आपण 3 लक्ष खंडणी देऊन अभयास प्राप्त राहा. पण इंग्रजांनी यावर प्रत्युत्तर असे दिले की आम्ही व्यापारी, आमच्याजवळ नकद राशी नाही, पण कपड्यांच्या आणि मसाल्यांच्या रूपात खंडणी घेण्यास राजा मंजूर असेल तर ती आम्ही देऊ. महाराजांना इंग्रजांची चलाखी समजली. मसाल्याचा सामान, कपड्यांच्या गाठी यासारख्या अवजड ओझं नेऊ शकणार नाही. महाराजांना सुरतेत लढाई नको हवी होती व मोगली मुलखात असल्यामुळे त्यांनी इंग्रजांना नजरअंदाज केले. काही जकात नाके आणि मोजकीच घर लूट करून नेताजी छावणीकडे आले. सूर्योदयाची वेळ झाली. राजांच्या आदमीची सारे सैन्य वाट पाहत होते. त्याचवेळी काळा पायघोळ धागा घातलेले 5 इसम तळाकडे येताना दिसले. अग्रभागी चालणारा इसम गोरा होता. राजांच्या समोर त्यांना हजर करण्यात आले. दुभाषामार्फत बोलणी झाली. आलेल्या इसमाचे नाव रेव्हरंड अम्ब्रोज होते. तो धर्मोपदेशक होता. अभय मागण्यासाठी तो आला होता. राजांनी त्याला अभय दिले. राजे म्हणाले, हे ख्रिस्ताव चांगले सज्जन लोक आहेत. त्यांना अथवा त्यांच्या लोकांना कसलाही त्रास आम्ही देणार नाही. फादर अँब्रोजने सुरतेच्या आणखी एका सज्जन व्यापाऱ्याची शिफारस केली. व्यापारी मेला होता तरी त्याची तो दानकीर्ती सुरतेत राहिली होती. त्या व्यापाऱ्याने पुष्कळ दानधर्म केला. ते ऐकून राजांनी त्या व्यापाऱ्याची पेढी व घर सुरक्षित राखण्याची जबाबदारी खुद्द कुडतोजीरावांना सांगितली. राजे नेताजींना सांगतात, लूट करताना बायका, मुलं, गोरगरीब, मशिदी, प्रार्थनेच्या जागा, देवळे, मग ती कोणत्याही धर्माची असावीत, त्यांना इजा होता कामा नये. राजे उभे राहिले. आपला डावा हात सुरतेकडे दाखवीत ते म्हणाले, मोगली मिजाज सांगणाऱ्या या सुरतेची बेसुरत करा. हिचं सारं वैभव आमच्या स्वराज्यासाठी एक एक करा. आणि स्वार सुरतेच्या रोखाने दौडले. 2 दिवस लूट चालू होती. किल्ल्यात बसलेल्या सुभेदाराला पुढचं मरत दिसू लागले. आकाशात उठणाऱ्या धुरांकडे तो पाहत होता. सुरत तर शिवाजीने लुटली, तो आता निघून जाईल, पण उद्या दिल्लीचा बादशाह आपणास काय म्हणेल? त्याने शक्कल लढवली आणि आपला वकील तह करण्यासाठी शिवाजींकडे पाठविला. ज्या ज्या व्यापाऱ्यांनी राजांशी खोटं बोलून संधी साधण्याचा प्रयत्न केला, अशा व्यापाऱ्यांची हकीकत माहिती होताच राजांनी त्यांची मस्तके मारण्याची फरमाने काढली. राजाने आसनावर बसले. सुभेदारचा वकील आला. त्याने तहाच्या गोष्टी राजांना ऐकवल्या. तुम्ही सुरतेत बसून जी लुटालूट केलीत त्याबद्दल सम्राट तुम्हाला कधीही माफ करणार नाही. तथापि अजूनही तुमच्या फौजा सुरतेबाहेर घेतल्या तर झालेला प्रकार विसरून सुभेदार तुमच्याबद्दल शिफारस करतील. ह्या अटी तुम्ही पाळल्यास तर सुभेदार योग्य ती खंडणी द्यावयास तयार आहेत, पण त्यासाठी तुम्हाला केलेली लूट परत करावी लागेल. राजे उभे राहिले. चेहऱ्यावरचे स्मित विसरून गेले व ते कडाडले, केवढी बेशरम माणसं आहेत. इनायत शहराचा सुभेदार रक्षण करता संकट येताच बायकासारखा किल्ल्यात जाऊन दडला. प्रजेला बेवारस सोडून गेला आणि आम्हाला अटी घालतो. कशाच्या जोरावर? सुरत आज आमच्या हाती आहे. या अटी मान्य करायला आम्ही इनायत खान सारखे जनानी नाही. राग अनावर झालेला तो वकील महाराजांवर धावून जात असतानाच महाराजांच्या अंगरक्षकांनी त्याचा हात साठला. त्या हटाकीमुळे तळावर पडलेल्या कैद्यांची मस्तके सूड भावनेने उडवली. तिसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत लूट चालूच राहिली. चौथ्या दिवसापासून लुटीच्या गोण्या नदी तीरावरच्या गलबतावर हलवल्या. खजिन्याच्या रक्षणार्थ खास रक्षक दल गलबतावर ठेवून गलबते हाकलली गेली. राजे तळावर आले आणि त्यांना बातमी आली की बादशाहचा सरदार महाबत खान मोठ्या फौजेनिशी सुरतेवर येत आहे. तळ उठवण्याची तयारी सुरू झाली. जे व्यापारी जिवंत राहिले होते त्यांना सोडताना राजांनी सांगितले, तुमच्या बादशहाला आणि सुभेदाराला आमचा निरोप सांगा. तुमची सुरत होती ती आम्ही बेसुरत केली. ही भूमी हिंदूची आहे, तुमच्या दक्षिणेत काही नाही. जिचं तुम्ही राज्य करता ती दिल्लीही तुमची नाही, तीच हिंदूची आहे. एक ना एक दिवस तेही आम्ही सिद्ध करू. आमचा निरोप तुमच्या सुभेदारांना आणि बादशहांना कळवा.